मनुष्य पृथ्वीतलावर जन्माला येताच त्याला तीन प्रकारची ऋणं फेडावी लागतात. मातृऋण, पितृऋण आणि देवऋण अशी त्यांची नावे आहेत. त्यापैकी पितृऋण हे संतती उत्पन्न केल्यानेच फिटते असेही म्हटले जाते. एरवी आपले पूर्वज अधोगतीस जातात. निपुत्रिकास सद्गती नाही असे शास्त्रवचन आहे. निपुत्रिक जोडप्याचे, विशेषतः त्या स्त्रीचे दुःख ती स्वतःच समजू शकते. आणि ज्या विवाहित जोडप्यांनी उभयंतांची वैद्यकीय तपासणी करून घेतलेली आहे आणि तरीही दोघांची प्रकृती संतती प्राप्तीच्या दृष्टीने निर्दोष असूनसुद्धा त्यांनाही जेव्हा मूलबाळ होण्यासाठी वाट पाहावी लागते तेव्हा या जगात ईश्वरी इच्छाच श्रेष्ठ आहे याची जाणीव आपल्या सर्वांना होऊ लागते. हा व्हिडिओ करण्यासाठी स्वामी शिवानंद लिखित मनोवांछित संतती या दुर्मिळ ग्रंथाचा फार उपयोग झाला. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जन्मकुंडलीनुसार संतती योग, हस्तसामुद्रिक शास्त्रावरून संतती योग, गर्भामध्ये मुलगा आहे की मुलगी हे कसे ओळखावे, संतान प्राप्तीचे उपाय, मुलगा होण्यासाठी उपाय, तसेच गर्भवतींनी गर्भारपणात काय काय काळजी घ्यावी याबद्दलची माहिती सांगणार आहे. कदाचित हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तरीही त्यातली माहिती तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून जरूर ऐकावी हीच विनंती. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला आपण जन्मकुंडलीनुसार संतती योग याबद्दलची माहिती घेऊया. जन्मलग्न कुंडलीतील पंचमेश गोचरीने लाभस्थानातून जात असताना संतती योग येतो. गुरुचे राशीच्या अधिपतीवरून भ्रमण होताना अथवा गुरु लाभस्थानातून जाताना संतती होण्याची शक्यता ही जास्त असते. कुंडलीतील पंचमस्थानी व लाभस्थानी पापग्रह असल्यास संतती संदर्भात दुर्दैवी घटना अनुभवास येते. पंचमस्थानी शुभग्रहाची राशी असून पंचमेश 6, 8 आणि 12 या दुस्थानावर पडला असेल व गुरु बलवान असेल तर विनासायास संतती होते. लग्नस्थान चंद्र अथवा गुरु यांच्या पंचमात पापग्रह असणे हा एक प्रकारे अनापत्य योग होय. गर्भवती महिलेस शेवटच्या पाळीचा पहिला दिवस कोणत्या नक्षत्रात येईल त्या दिवशी प्रसूती होते. मात्र ज्या स्त्रियांचे विटाळ नियमित नाही त्या स्त्रियांचे प्रसूतीचे दिवस या नियमात बसणे खूप अवघड आहे. आता आपण हस्तसामुद्रिक शास्त्रानुसार संतती योग पाहूया. हस्तरेषांवरून सुद्धा संतती योग पाहता येतो. हातावरील हृदयरेषेला बुध उंचवट्यावर शेवटी दोन फाटे असणे तसेच विवाह रेषेवर उभ्या सुस्पष्ट रेषा असणे ही संतती योग असल्याची मुख्य लक्षणं आहेत. तळहाताच्या शेवटून शुक्र उंचवट्याकडे येणाऱ्या ऊर्ध्वगामी रेषा जितक्या स्पष्ट असतील त्यानुसार संतती होण्याची शक्यता जास्त असते व भाग्यरेषा नेपच्यून उंचवट्यावरून निघाली असता पुत्रसंतती जास्त प्रमाणात होते. एखाद्या स्त्रीच्या शनिबोटात खालच्या पेऱ्यावर क्रॉसचं चिन्ह असणं म्हणजे वांझपणाचं लक्षण मानलं जातं.
आता आपण गर्भामध्ये मुलगा आहे की मुलगी हे कसं ओळखलं जातं याबद्दलची माहिती घेऊया. बघा, गर्भवती स्त्रीला पुरुषवाचक पदार्थ खाण्याची इच्छा होणं, जसं की आवळा, आंबा, पेरू यांना आपण काय म्हणतो, तो आवळा, तो आंबा, तो पेरू. म्हणजे काय, ही जी फळं आहेत किंवा हे जे पदार्थ आहेत तर ते पुरुषवाचक आहेत, तर हे सगळे मुलगा होण्याचे लक्षणं आहेत. आणि चिंच, मोसंबी, जिलेबी असे स्त्रीवाचक पदार्थ खाण्याची इच्छा होणे हे कन्यारत्न होण्याचे लक्षण आहे. जसं की चिंच असेल तर आपण काय म्हणतो, ती चिंच, म्हणजे स्त्रीवाचक आपण तिचा उच्चार करतो. जिलेबी असेल, मोसंबी असेल तर यांचाही उच्चार आपण ती मोसंबी किंवा ती जिलेबी या पद्धतीने करतो. तर असे स्त्रीवाचक पदार्थ खाण्याची इच्छा होणे म्हणजे कन्यारत्न होण्याचे लक्षण आहे. त्याचबरोबर संबंधित स्त्रीचा चेहरा फिकट असणे हे पुत्रदर्शक आणि चेहरा कांतिमान दिसणे हे कन्यादर्शक लक्षण होय. तर पहा, जेव्हा एखादी महिला गर्भवती असते आणि शेवटच्या म्हणजे 9व्या महिन्यापर्यंत तिचा चेहरा अगदी फिकट झाला असेल किंवा चेहऱ्यावर खूप डाग आलेले असतील, एकदम ती सुरकुतलेली असेल तर तिला मुलगाच होईल असे म्हटले जाते. आणि एखाद्या गर्भवती महिलेचा चेहरा एकदम नितळ किंवा कांतिमान झालेला असेल तर त्या स्त्रीला मुलगी होईल किंवा कन्या होईल असं म्हटलं जातं. जन्मपत्रिकेतील ग्रहयोग पाहून मुलगा होणार की मुलगी याचा अंदाज फक्त ज्योतिषी सांगू शकतात, परंतु हे अंदाज बहुतांशी वेळा चुकतात असा अनुभव आहे. त्यामुळे हातांवरील रेषांची विश्वसनीयता जास्त आहे. विवाह रेषेवरील उभ्या दिशेत असलेल्या ठळक व लांब रेषा पुत्रसंतती तर फिकट व कमी उंचीच्या रेषा कन्यासंतती दर्शवतात. आता संतानप्राप्तीचे काही शास्त्रीय उपाय आपण जाणून घेऊया. तर पहिला उपाय पुरुषांसाठी आहे. शुक्रजंतूंची वाढ होण्यासाठी अर्जुन सादडा म्हणून एक झाड असतं, तर या झाडाचा दाण्या एवढा डिंक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून 12 तासांनंतर सकाळी व रात्री हे पाणी प्यायचं आहे. यामुळे शुक्रजंतूंची वाढ चांगल्या प्रमाणात होते. यानंतरचा दुसरा उपाय सुद्धा पुरुषांसाठीच आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी 4 ते 5 सुके अंजीर खाऊन त्यावर गरम दूध प्यावे, त्यामुळे शुक्रजंतूंचे प्रमाण वाढते. बघा, पुरुषांसाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वीर्यनाश हा सर्वनाश आहे असे काही आयुर्वेदीय तज्ज्ञांचे मत आहे. एका वीर्याच्या थेंबामध्ये 40 रक्ताचे थेंब असतात, त्यामुळे जो वीर्याचा नाश करतो त्याचा वीर्यही नाश करते असा एका ग्रंथात उल्लेख आहे. मनुष्य ज्या वयात वीर्यपात करील त्याच्या चौपट आयुष्य तो जगू शकेल असे या वीर्यशक्ती समर्थकांचे मत आहे. ॲलोपॅथी डॉक्टरांचे मात्र या विरुद्ध मत आहे. त्यांच्या मते वीर्य वाया जाणे म्हणजे थुंकी टाकल्यासारखे आहे.
वीर्य वाया जाणे व पुन्हा निर्माण होणे ही क्रिया शरीरामध्ये सतत चालू असते असे ॲलोपॅथी डॉक्टरांना वाटते. मात्र वीर्यनाश हा सर्वनाश आहे असेच बरेच जण मानतात आणि खरंच तसंच मानायला पाहिजे. ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदिक गोष्टींवर माणसाने जास्तीत जास्त विश्वास ठेवला पाहिजे. यानंतरचा पुढचा उपाय असा आहे, विदारीकंद, जटामासी यांचे चूर्ण दुधातून साखर टाकून घेतल्यास मैथुन शक्तीमध्ये वाढ होते. नव्याने झालेल्या संशोधनाअंती असे दिसून आले आहे की भरपूर मद्यपान करणाऱ्या व्यक्तींच्या वीर्यातून बरेचसे शुक्रजंतू निघून जातात. बियरमधील विशिष्ट घटक झिंक शोषून घेतात. नियमित बियर पिल्यास शरीरात झिंकची कमतरता निर्माण होते. वास्तव संबंधितांनी या व्यसनापासून सावध असावे. तर ज्यांना असं वाटतं की आपल्याला लवकरात लवकर आणि योग्य ती संतती व्हावी तर त्यांनी व्यसनापासून खरोखर लांब राहावं. चांगल्या संततीसाठी बाभळीची पानं खाऊन त्यावर नारळाचं पाणी प्यावं असा उल्लेख आसाराम बापूंच्या एका पुस्तकात आहे. गर्भवती महिलांनी शक्य झाल्यास तज्ज्ञांच्या सल्ल्याने अनुभव घ्यावा. शयनगृहाचा रंग शक्यतो पांढरा असावा. संभोगसमयी स्त्रीने नितंबाचे खाली एक लहानशी उशी किंवा जाड वस्त्राची घडी ठेवावी. त्यामुळे गर्भाशयाकडे उतार होऊन किंवा योनिमुख विस्तृत होऊन पुरुषाचे वीर्य विनासायास गर्भाशयाच्या मुखापर्यंत जाऊन पोहोचायला व गर्भधारणा होण्यास अनुकूल अशी स्थिती निर्माण होते. जन्मपत्रिकेमध्ये रवी शुक्र युती असता रवीची उष्णता शुक्रजंतू पातळ करते. अशा व्यक्तींनी तूप, मध, साखर, दूध, दही एकत्रित करून जणू पंचामृत सेवन करावे, कारण हे पदार्थ वीर्याचे प्रमाण वाढवतात. पुढचा उपाय असा आहे, पुरुषांनी सूर्यफुलाचे बी वस्त्रगाळ करून रोज चिमूटभर मात्रा दुधासोबत घ्यावी, म्हणजे शुक्रजंतूंची वाढ होऊन अपत्यलाभ होतो. तर पुरुष मंडळींनी काय करायचं आहे, सूर्यफुलाच्या ज्या बिया असतात तर त्यांची पावडर करून घ्यायची आणि ती पावडर दररोज चिमूटभर फक्त दुधामध्ये टाकायची आणि पिऊन घ्यायची. हे औषध किमान 21 दिवस तुम्हाला घ्यायचं आहे. पुढचा उपाय असा आहे, चांगली संतती जन्माला येण्यासाठी पती पत्नी उभयंतांनी अगोदर निश्चित केलेल्या दिवशी रात्रीच्या जेवणानंतर 3 तासांनी साधारणतः 9 ते 12 या वेळेमध्ये आपली सुरतक्रिया पूर्ण करावी. घराला अपवित्र विषयभूमी न बनवता पवित्र तपोभूमी बनवणे आपल्याच हाती आहे. आता यानंतर मी तुम्हाला संतान प्राप्तीचे दैवी उपाय सांगते. याच्या अगोदर आपण संतती प्राप्तीचे शास्त्रीय उपाय जाणून घेतले. आता संतान प्राप्तीचे दैवी उपाय यामधला पहिला उपाय असा आहे, पुत्रप्राप्तीसाठी म्हणजे खास करून मुलगा होण्यासाठी षण्मुखी अर्थात सहामुखी रुद्राक्ष वापरावे, म्हणजे ते आपल्या गळ्यात घालावे. ज्यांच्या घरात एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये पितरांना पीडा असेल त्यांनी त्र्यंबकेश्वर येथे त्रिपिंडी श्राद्ध करणे खूप आवश्यक आहे. पितरांना पिंड प्रदान करून पूजा केल्यानंतर मधला पिंड पत्नीला प्रसाद म्हणून दिल्यास संतती होते असे शास्त्रविधान आहे.
यानंतरचा तिसरा उपाय असा आहे, अनेक वर्षे विनासंतती असलेल्या महिलेने बेडकाला शिळा भात खाऊ घातला तर तिला दिवस जातात असा उल्लेख योगीराज अ. ल. भागवत यांच्या एका पुस्तकात आहे. अल्प खर्चाचा तोडगा असल्याने ज्यांना जमेल त्यांनी अवश्य करून पाहावा. दैवी उपाय आपण जाणून घेतोय, त्यामुळे चौथा एक दैवी उपाय किंवा मतप्रवाह असा मांडलेला आहे की नागाच्या दर्शनामुळे पुत्रयोग येतो. यानंतर पाचवा उपाय सांगितलेला आहे, किमान 4 कॅरेटचे गोमेदरत्न वाटीभर पाण्यामध्ये टाकून दर तासाने ते पाणी संबंधित स्त्रीला पिण्यास द्यावे. म्हणजे ज्या स्त्रीला अपत्यप्राप्ती होत नाहीये किंवा तिचा गर्भ खराब होऊन जातो, गर्भ टिकतच नाहीये, गर्भधारणा होते, तर ज्या काही अडचणी तुम्हाला अपत्यप्राप्ती होण्यासाठी येत असतील तर मग अशा महिलेला 4 कॅरेटचे गोमेदरत्न वाटीभर पाण्यामध्ये टाकून दर तासाने ते रत्नाचं पाणी प्यायला द्यावं. यानंतर सहावा दैवी उपाय असा सांगितलेला आहे की तुम्ही अष्टविनायक यात्रा करू शकतात आणि अष्टविनायक यात्रा केल्यामुळे तुम्हाला नक्कीच अपत्यप्राप्तीचे योग येऊ शकतात. सातवा उपाय असा सांगितलेला आहे की एखाद्या सत्पुरुषास किंवा जागृत देवस्थानास वार्षिक देणगी देण्याचा संकल्प तुम्ही केला आणि त्या सत्पुरुषाच्या चरणी बालक घालण्याचा व त्याचे नाव बालकास देण्याचा संकल्प करावा. म्हणजे आता तुम्ही भरपूर प्रयत्न करून झाले, डॉक्टर दवाखाने करून झाले, वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करून झाले, तर एखाद्या जागृत देवस्थानाला तुम्ही भेट द्या. उदाहरणार्थ तुम्ही वणीला गेलात आपल्या सप्तशृंगी आईला आणि तिथे तुम्ही असा संकल्प केला की आई, मला जर मूलबाळ झालं तर मी तुझ्या चरणी त्याला घालील, म्हणजे तुझ्या पायाशी त्याचं दर्शन करायला आणेल आणि तुझ्याच संबंधित नाव त्या मुलाला किंवा त्या मुलीला देईल, पण माझी झोळी तू लवकरात लवकर भरव, मला आई बाबा तू बनव. अशा पद्धतीने तुम्ही तिथे जाऊन संकल्प केला तर नक्कीच तुमची इच्छा देवी आई पूर्ण करू शकते. हे मी तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगितलं. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणत्याही देवीला जाऊ शकता किंवा देवाला जाऊ शकता आणि तिथे असा संकल्प मांडू शकतात. यानंतर आठवा उपाय असा सांगितलेला आहे, सलग 27 वेळा व्यतिपात योगावर धान्य, नारळ आणि दक्षिणा सत्पुरुषास दान करणे, यामुळे सुद्धा अपत्यप्राप्तीचे चांगले योग चालून येतात. यानंतर नववा उपाय असा सांगितलेला आहे, औदुंबर वृक्ष अथवा दत्त मंदिरास 108 प्रदक्षिणा घालणे आणि प्रदक्षिणा घालत असताना तुमची इच्छासुद्धा दत्त महाराजांना सांगणे. यानंतर दहावा उपाय असा सांगितलेला आहे, जन्मपत्रिकेमध्ये कालसर्पयोग अथवा पितृदोष असेल तर संतती होण्यामध्ये अडथळे येतात, झाल्यास मुली जास्त होतात असा अनुभव आहे. त्यामुळे मुलगाच व्हावा अशी अपेक्षा असलेल्या जोडप्यांनी आपल्या जन्मपत्रिकेमध्ये तत्सम दोष आहे का ते तज्ज्ञ ज्योतिषांकडून तपासून घ्यावे. कारण कालसर्पयोग निवारणार्थ करायचा नारायण नागबली हा विधी प्रामुख्याने संतान प्राप्तीसाठीच केला जातो. यानंतर 11वा दैवी उपाय असा सांगितलेला आहे संतान प्राप्तीसाठी, की एखाद्या अमावस्येला वडाच्या पानावर आपली पुत्रप्राप्तीची मनोकामना लिहा आणि वाहत्या पाण्यामध्ये ते पान सोडून द्या. अतिंद्रिय योनीतील जीवांना ती समस्या समजेल व ते आपले दुःख निवारण्याचा जरूर प्रयत्न करतील. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी किंवा कोणती का होईना अपत्यप्राप्ती व्हावी, तर एखाद्या अमावस्येला तुम्ही वडाच्या पानाचा हा उपाय करून पहा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गर्भवती महिलांसाठी काही खास नियम आणि सूचना असल्यामुळे तुम्ही निदान ही माहिती तरी अगदी काळजीपूर्वक ऐकाल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. बघा, एखादी महिला जेव्हा गर्भवती होते तेव्हा थोड्या दिवसांनी निर्माण होणारी समस्या म्हणजे बद्धकोष्ठता किंवा पोट व्यवस्थित साफ न होणे. तर अगदी कॉमन ही अडचण असते. किंवा काही महिलांच्या बाबतीत असं होतं की गर्भ राहिल्यानंतर थोड्या दिवसांनी डॉक्टर आपल्याला असा सल्ला देतात की तुमचा गर्भ खराब झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला आता ॲबॉर्शन करावं लागेल. अर्थात त्या महिलेला किंवा तिच्या पूर्ण कुटुंबाला त्यावेळेस दुःख होतं आणि मानसिक त्रासही होतो, तर तो वेगळाच. त्याचबरोबर काही महिलांच्या बाबतीत असं होतं की सगळी स्थिती व्यवस्थित असताना अचानक डॉक्टर सांगतात की तुम्हाला सीझर करावं लागेल, म्हणजे तुमचं सीझर आता करावं लागेल, नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही. तर मग यावर उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता, तुमच्या गर्भारपणामध्ये तुम्ही एकदा 20 ग्रॅम एरंडेल तेलामध्ये पावशेर कोमट पाणी टाकायचं किंवा पावशेर दूध टाकायचं आणि ते तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. त्यामुळे पोट पूर्ण साफ होतं. मात्र वारंवार हा उपाय करायचा नाहीये, एकदा किंवा दोनदा तुम्ही हा उपाय तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये करू शकता. अशा महिलांनी किसमिस, काळी द्राक्ष, मनुका इत्यादी पदार्थ आपल्या आहारामध्ये नेहमीच ठेवावेत. व्यायामाने आणि योग्य आहार विहाराने रक्तशुद्धी आणि रक्तवृद्धी फार झपाटून होते. तसेच बाळंतपणात झालेली झीजसुद्धा व्यायामाने लवकर भरून निघते. कोणताही व्यायाम न करणाऱ्या निरुद्योगी व आळशी स्त्रियांना प्रसूतीसमयी फारच वेदना होतात हे आपण पाहिले असेलच. पूर्वीच्या काळी जात्यावरचे दळण दळण्यामुळे व कपडे धुतल्यामुळे स्त्रियांना घरच्या घरी चांगला व्यायाम होऊन प्रसूती सुलभ होत असे. घरातील चक्कीच सर्व रोग्यांना पिसून काढत असे. हल्ली तर जात्यावर दळण दळणे कालबाह्य झाल्यामुळे निदान ताक घुसळण्याचा व्यायाम तरी प्रत्येकीने केला पाहिजे. गर्भवती स्त्रियांनी भयप्रद नाटके, चित्रपट पाहणे अथवा भूताखेतांच्या गोष्टी वाचणे टाळायला हवे. गर्भधारणेच्या 6व्या महिन्यापासून प्रवास वर्ज्य करावा. दवाखान्यातील प्रसूतीगृहांमध्ये अतृप्त आत्म्यांचा संचार असणे यथान्याय आहे. म्हणून ज्यांना आपल्या घराण्यामध्ये पितृदोष असल्याची जाणीव आहे अथवा ज्यांची संतती अल्पायुषी ठरलेली आहे अशा घरातील लोकांनी संबंधित स्त्रीला प्रसूतीगृहात दाखल करण्यापूर्वी गाणगापूरचे भस्म मुठीत धरून रामरक्षा म्हणावी. पेशंटच्या चारही बाजूंनी गुपचूप का होईना भस्म टाकावे. भस्माची उर्वरित पुडी पेशंटच्या उशीखाली ठेवावी. अर्थात जितक्या श्रद्धेने या गोष्टी पार पाडल्या जातील त्यानुसार जातक कृपेस प्राप्त होईल हे मात्र निश्चित आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला आता मुलगा हवाय, तर मुलगा होण्यासाठी कोणकोणते नियम पाळावे किंवा कोणत्या सूचनांचं पालन करावं याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते.
बघा, जडान्न खाऊन मुलगी होण्याची शक्यता ही जास्त असते. सात्विक व मर्यादित प्रमाणामध्ये अन्न सेवन केल्यास मुलगा होण्याची शक्यता वाढते. म्हणून मुलगा होण्याची इच्छा बाळगणाऱ्या स्त्रीने रोजच्या आहारापासून पथ्य पाळावे. त्याचबरोबर संभोग क्रियेच्या वेळी दक्षिणेकडे डोके ठेवून म्हणजे उत्तरेकडे पाय करून मैथून केल्यास मुलगा होण्यास अनुकूल अशी स्थिती निर्माण होते. स्त्रीचा डावा स्वर व पुरुषाचा उजवा स्वर चालू असताना संग केल्यास मुलगा होतो. या उलट स्वर चालू असताना संग केल्यास मुलगी होते. पती पत्नीने म्हणजे दोघांनी सुद्धा मुलगाच होण्याची समान इच्छा मनामध्ये धरून संग केल्यास मुलगा होण्याची शक्यता ही जास्त वाढते. रजापेक्षा वीर्य बलवान असल्यास मुलगी होते. संभोगानंतर स्त्रीने उजवीकडे म्हणजे पुरुष कोशाकडे वळावे म्हणजे पुत्रसंतती होते. रजोदर्शनानंतरच्या 6व्या, 8व्या, 10व्या, 12व्या, 14व्या, 16व्या या 6 रात्री मुलगा होण्याच्या दृष्टीने अधिकाधिक श्रेष्ठ आहेत. समरात्री पुरुषांचे वीर्य बलवान असते, त्यामुळे विषमरात्री स्त्रीचे रज बलवान असते. त्यामुळे विषमरात्रीचा संग अर्थातच मुलगी होण्याची इच्छा असणाऱ्यांना वरदान ठरतो. सामान्य लोकांचा उतावीळपणा लक्षात घेता पुत्रप्राप्तीसाठी रजोदर्शनानंतरची 8वी आणि 10वी रात्र अत्यंत महत्त्वाची ठरते. तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्यांना असं वाटतं की मला आता मुलगाच हवा आहे, तर मग महिलेची पाळी येऊन गेल्यानंतर त्या महिलेने आपल्या पतीसोबत 8व्या किंवा 10व्या रात्री संग म्हणजे संभोग करावा, तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. त्याचबरोबर ज्यांना मुलगी हवी आहे तर अशा पतीपत्नींनी त्या महिलेची पाळी येऊन गेल्यानंतर 7व्या आणि 9व्या दिवशी संभोग करणं योग्य ठरेल, ज्यामुळे तुम्हाला कन्यारत्न होऊ शकतं. 16व्या रात्रीनंतर मात्र स्त्री संग करू नये, कारण नंतर वीर्यामध्ये जोम राहत नाही व वीर्य गर्भाशयामध्ये प्रवेश करू शकत नाही. महर्षी वेदव्यास असं म्हणतात की 8व्या रात्री संग केल्यामुळे दैवी गुण असलेला पुत्र जन्माला येतो, तर 16व्या रात्री संग केल्यामुळे सर्वांचे पोषण करणारा चक्रवर्ती राजा जन्मास येतो. तर पहा, मी तुम्हाला रजोदर्शनानंतरच्या चौथ्या रात्रीपासून 16व्या रात्रीपर्यंतचे फलप्राप्ती योग देत आहे. चौथ्या रात्री संग केल्यास काय होऊ शकतं, पाचव्या रात्री संग केल्यास काय होऊ शकतं, असं 16व्या रात्रीपर्यंत सांगते. तर तसंही बऱ्याच वेळा तुम्ही ही माहिती ऐकली असेल की मासिक पाळी जोपर्यंत एखाद्या स्त्रीची चालू आहे तोपर्यंत तिच्या पतीने तिच्याशी संग ठेवायचा नसतो. यामुळे बऱ्याच अडचणी दोघांनाही तयार होऊ शकतात किंवा अपत्यप्राप्ती तुम्हाला होऊ द्यायची असेल तर त्यामध्ये सुद्धा अडचणी तयार होतात. तरीही एखाद्या पतीने चौथ्या रात्री आपल्या पत्नीशी संग केला तर अशा दाम्पत्याला दुर्बल, रोगी आणि अल्पायुषी मुलगा जन्माला येईल.
पाचव्या रात्री संग केल्यास सामान्य मुलगी जन्माला येते. सहाव्या रात्री संग केल्यास मध्यम दर्जाचा पुत्र, सातव्या रात्री उत्तम कन्या, आठव्या रात्री ईश्वरतुल्य दैवी पुत्र, नवव्या रात्री भाग्यवान कन्या, दहाव्या रात्री श्रेष्ठ व अधिकारी पुत्र, 11व्या रात्री अधर्मी व भ्रष्ट कन्या, 12व्या रात्री श्रेष्ठ पुत्र, 13व्या रात्री व्यभिचारी महापुरुष, 14व्या रात्री आत्मानुभवी महापुरुष, 15व्या रात्री जगाला पूज्य अशी पतिव्रता कन्या आणि 16व्या रात्री चक्रवर्ती राजा. तर अशा पद्धतीने हे सांगितलेलं आहे. काही लोकांमध्ये पुत्रसंतती होण्यासाठी जावयाला ताट भरून अनारसे भेट द्यावे म्हणजे मुलगा होतो अशी प्रथा आहे. तर यामागचं शास्त्रीय कारण मलाही माहिती नाही, पण सध्या विषय आपला तो चालू आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे असं असतं की एखाद्या दाम्पत्याला दोनपेक्षा किंवा एकापेक्षा जास्त मुली आहेत, तरी पण त्यांना असं वाटतं की या मुलींना एकतरी भाऊ असावा किंवा आम्हाला एकतरी मुलगा असावा. मग असं करता करता काय होतं, अर्थातच एवढ्या मुली जन्माला आल्या, मग पुत्रप्राप्तीची इच्छा त्यांची आहे, तर अर्थातच एखादी मुलगी तोपर्यंत लग्नाजोगी होत येते. मग घरातलीच वयोवृद्ध मंडळी किंवा नातेवाईक मंडळी असा सल्ला देतात की एखाद्या तरी मुलीचं लग्न कर किंवा मोठ्या मुलीचं लग्न कर, म्हणजे तुमची कूस उजवली गेली की तुम्हाला नक्की मुलगा होईल. मग अशीही उदाहरणं आहेत की खरोखर असं झालेलं आहे, पण प्रत्येकाच्या बाबतीत ते होतंच असं नाही. त्यामुळे या गोष्टीला कोणतंही असं शास्त्रीय कारण नाही आहे किंवा याला आपण दुजोरा देऊ शकत नाही. त्याचबरोबर कन्यासंतती असलेल्या व्यक्तींनी गुरुचरित्राचे मनोभावे पारायण केल्यानंतर पुत्रप्राप्ती झाल्याची अनेक उदाहरणे तुम्ही पाहिली असतीलच. मृतसंतती न होण्याच्या दृष्टीने देखील गर्भवती महिलेला 7व्या ते 9व्या महिन्याच्या दरम्यान गुरुचरित्राचे श्रवण करणे अतिशय उपयुक्त ठरते. आता मी तुम्हाला काही उपयुक्त आचारसंहिता सांगते. ज्या प्रकारचा पुत्र आपल्या पोटी जन्मास यावा असे एखाद्या स्त्रीला वाटते किंवा दोघाही पती पत्नींना वाटते, त्या स्त्रीने तसाच विचार, उच्चार आणि आचार गर्भाधानकाली ठेवला पाहिजे. अनेक वर्ष निपुत्रिक असलेल्या जोडप्यास जागृत देवस्थानांच्या कृपाप्रसादाने संतती झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. अशा जोडप्याने सकारात्मक दृष्टीने आपल्या इष्टदैवतावर भरवसा ठेवून तज्ज्ञ ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार उपासना विधी वगैरे केल्यास संतती होणे शक्य आहे. एखाद्या आळशी व निरुद्योगी पुत्राबद्दल ज्याप्रमाणे पिता नाखुश असतो, त्याप्रमाणे नशीबच फुटकं म्हणत नशिबाला दोष देणाऱ्या कर्महीन मनुष्याबद्दल जगतपिता नाखुश असतो. अशांची तो उपेक्षाच करतो. मनुस्मृतीमध्ये मनु असं म्हणतो, पुरुष स्त्रीला जसा वागवतो, स्त्री पतीला ज्याप्रमाणे भजते त्याचप्रमाणे, म्हणजे बरीवाईट श्रद्धा ती मनात बाळगत असते, अगदी तशीच बरीवाईट संतती ती स्त्री निर्माण करते.
स्त्री साक्षात जगदंबा आहे याची जाणीव ठेवून पुरुषांनी स्त्रीला मान द्यावा, कारण स्त्री जेवढी पवित्र तेजस्वी असेल त्याप्रमाणे कुटुंब, समाज आणि पर्यायाने राष्ट्र तेजस्वी बनते. स्त्री महापुरुषांची जननी आहे, म्हणूनच संत कबीर असं म्हणतात, नारी निंदा मत करो नारी रत्न की खान, नारी से ही पैदा हुए भीष्म राम और हनुमान. तर बघा, तू वीराला प्रसवणारी माता हो असे वेद प्रत्येक गृहिणीला आशीर्वाद देतात. म्हणून स्वतःच्या स्त्रीला म्हणजेच गृहदेवतेला सर्व प्रकारे प्रसन्न आणि संतुष्ट ठेवणे हा प्रत्येक गृहस्थाश्रमी पुरुषाचा मोठ्यातला मोठा यज्ञ आहे. या व्हिडिओमध्ये मी संतान प्राप्तीसाठी इच्छुक असलेल्यांसाठी जमेल तेवढे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी अनुभवी व्यक्तींचे मत देखील विचारात घेतलेले आहे. भरपूर माहिती तुम्हाला या व्हिडिओतून प्राप्त झाली असेल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. त्यातून मला जे काही योग्य उपाय वाटले ते मी तुम्हाला दिले, तरीसुद्धा ऐकणाऱ्यांनी आपल्या सत्सत विवेक बुद्धीला पटतील त्याप्रमाणे स्वतःच्या जबाबदारीवर हे उपाय करून पाहावेत. वैद्यकीयदृष्ट्या उभयंतांच्या प्रकृतीमध्ये दोष नसताना ज्यांना संतती होत नसेल त्यांनी प्रयत्नांची शिकस्त म्हणून जमतील तेवढे उपाय करून पाहायला हरकत नाही. एका गोष्टीची काळजी मात्र अवश्य घ्या, ती म्हणजे सर्वच दैवी उपाय एकाच वेळी करू नका. एकामागून एक याप्रमाणे काळाची चाहूल ओळखून उपाय तुम्ही पार पाडू शकतात. एक उपाय झाल्यानंतर त्याबद्दल पुन्हा विचार करीत बसू नये. जे उपाय कराल ते श्रद्धापूर्वक करा, पण तरीही तुम्हाला त्यामध्ये यश मिळालं नाही तरी पण श्रद्धेच्या जोरावरच तुम्ही पुढील उपायाच्या तयारीस लागू शकता. कारण नशिबाने कधी कोणते दान आपल्या पदरात टाकावे याचे वेळापत्रक आपण ठरवू शकत नाही. संतानप्राप्तीसाठी कोणत्याही बुवा महाराजांच्या नादी न लागता स्वतःच प्रयत्न करावे, कारण या बाबतीतला अनुभव जास्त करून फसवणुकीचे शल्य देणारा आहे. आणि हो, इतकं सगळं करून सुद्धा तुमच्या पदरी शेवटी निराशाच पडली, तुमचा खूप मोठा हिरमोड झाला, नशिबाला तुमची दयाच आली नाही. म्हणजे तुम्ही डॉक्टर दवाखाने जे करायचे होते ते केले, छोटा मोठा उपचार तुम्हाला घ्यायला सांगितला असेल तो घेतला, त्याचबरोबर गंडे दोरे हे तर आपल्याला करायचं नाही आहे, तरी पण तुमच्यापैकी काही जणांनी तेही करून झालं. त्याचबरोबर शास्त्रीय, दैवी, धार्मिक, आध्यात्मिक सगळ्या प्रकारचे उपाय तापाय करून झाले, तरी पण तुम्ही आईबाबा होऊ शकला नाही. तर शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही एखादं गोंडस अनाथ बाळ जर दत्तक घेतलं आणि त्याच्या आयुष्याचं सोनं केलं तर नक्कीच खूप चांगल्या पद्धतीचे आशीर्वाद तुम्हाला यामुळे मिळू शकतात आणि तुम्हीसुद्धा आईबाबा होण्याचं सुख त्यामुळे अनुभवू शकतात. याचं कारण मी तुम्हाला सांगू. बघा, आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर एक आदर्श, मूर्तिमंत आणि जगजाहीर असं उदाहरण नेहमी असायला हवं, ते म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं. बऱ्याच जणांना हेच माहिती नसेल की श्रीकृष्णांचे खरे आईवडील देवकी आणि वसुदेव हे होते. पण श्रीकृष्णांचा सांभाळ यशोदा आणि नंद या दाम्पत्याने केल्यामुळे यशोदेचा खट्याळ कान्हा, यशोदेचा श्रीकृष्ण, त्याचबरोबर यशोदेचा नंदलाल म्हणून आपण भगवान श्रीकृष्णांना ओळखतो.
बघा, त्यामुळेच काय झालं की इतिहासामध्ये सुद्धा देवकीपेक्षा यशोदाच श्रेष्ठ ठरली. जिने जन्म दिला त्यापेक्षा जिने सांभाळ केला तीच या जगामध्ये आज श्रेष्ठ ठरलेली आहे. तर अशाच एखाद्या अनाथ बालकाचे आपण नंद आणि यशोदा झालो तर आपल्यालाही आईबाबा होण्याचं सुख लाभेल आणि त्या अनाथ बालकाला किंवा अनाथ जी कन्या असेल, पुत्र असेल त्यांनासुद्धा आई वडील मिळून जातील. तर मंडळी, याच संदेशावर हा व्हिडिओ मी इथे थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी
आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.